नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी सेवा बघणार आहोत. बघा, आपल्या बऱ्याच दिवसांच्या काही अशा इच्छा असतात ज्या खूप दिवस झालं अपूर्ण असतात, पूर्णच होत नाहीत. अर्थात आपण सांसारिक प्रापंचिक माणसं आहोत. आपल्या बऱ्याच काही इच्छा असतात. कोण कोणाची नोकरी संबंधी असते, कोणाची विवाहासंबंधी असते, कोणाची मुलाबाळांच्या संबंधित असते किंवा घरातील काही प्रॉब्लेम्स असतात किंवा अशी एखादी गोष्ट हवी असते जी असं असं वाटतं की आपल्याला ही गोष्ट मला कधीच मिळणार नाही किंवा अशक्यच आहे. अशक्य गोष्टीही शक्य होतील, तुमच्या कठीणातल्या कठीण इच्छा पूर्ण होतील, इतकी प्रभावी सेवा आज आपण बघणार आहोत. ही सेवा मी स्वतः केलेली आहे, सध्या माझी चालू आहे ही सेवा. खूप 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 प्रभावी सेवा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच ताईदादांना ही सेवा माहीत असेल, ज्यांना माहीत नाही त्यांनी ही सेवा आयुष्यात येऊन एकदा तरी करा, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींचे अकरा म्हणजे स्वामींचे स्वामीचरित्र सारामृत आपला जो ग्रंथ आहे त्याचे अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ पारायण कसे करावेत, म्हणजे संकल्पयुक्त सेवा कशी करावी, संकल्पयुक्त पारायण कसे करावेत याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी संकल्प करण्यापासून ते उद्यापन उद्यापनापर्यंत जे काही नियम अटी आहेत ते सगळे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. जर तुमची खूप इच्छा असेल की मला स्वामींची ही सेवा करायची आहे तर हा व्हिडिओ नक्की बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. तर सर्वप्रथम आपल्याला कोणतीही सेवा करायची आहे, अर्थात महाराजांचा फोटो, मूर्ती आपल्या घरात असणं आवश्यक आहे. छोटा तरी फोटो आपल्या देवघरामध्ये महाराजांचा असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृताची अर्थात आपण रोज नित्यसेवा करत असतो. प्रत्येक स्वामी भक्ताकडे स्वामीचरित्र सारामृताचा हा ग्रंथ तरी कमीत कमी असलाच पाहिजे आणि याच ग्रंथाचा आपल्याला पारायण करायचं आहे किंवा संकल्पयुक्त सेवा करायची आहे. असं म्हटलं जातं की स्वामींचा आत्मा यामध्ये दडलेला आहे. अशक्य गोष्टीही शक्य होतात, इतका प्रभावी हा ग्रंथ आहे आणि अनेकांचं स्वतः माझं या ग्रंथाने आयुष्याचं सोनं केलेलं आहे. इतका प्रभावी आणि दिव्य ग्रंथ आहे. खरंच सांगते, खूप सुंदर सेवा आणि खूप प्रभावी ग्रंथाचं पारायण तुमच्या हातून घडेल, त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. तर आता काय करायचं, आपल्या घरात स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल तर आणि हां, पहिल्यांदा तुम्हाला <clears throat> ही सेवा कधीपासून चालू करायची, सगळ्यात प्रथम ही सेवा कोण करू शकतं, तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही सेवा करू शकतं. याला कोणतंही बंधन नाही आहे की याच व्यक्तीने केली पाहिजे, त्याच व्यक्तीने केली पाहिजे, विधवा व्यक्तीने, विधवा महिलेने नाही केलं पाहिजे, असं काहीही नाही. लहानांपासून वृद्धांपर्यंत कोणीही सेवा करू शकतं. त्याचबरोबर आता सेवा कधीपासून चालू करायची, तर कोणत्याही गुरुवारपासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. गुरुवारी सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं, छानपैकी आपलं घर वगैरे स्वच्छ करायचं, हळदीचं लेपन करायचं उंबरठ्याला, त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वार असतो तो स्वच्छ करून त्याच्यावरती हळद कुंकूचं स्वस्तिक वगैरे काढायचं. ह्या सगळ्या सेवा ज्या आपण दर गुरुवारी करत असतो त्या सगळ्या सेवा करून घ्यायच्या. आपली नेहमीची देवपूजा करायची आणि त्यानंतर पहिल्यांदा संकल्प करायचा. आता संकल्प करत असताना तुम्ही किती दिवसाचं पारायण करणार आहात, अकरा दिवसाचं करणार आहेत किंवा एकवीस दिवसाचं कोणी करेल, कोणी एकावन्न दिवसाचं करेल, कोणी एकशे आठ दिवसाचं करेल. तर मी जे आहे ते एकशे आठ दिवसाचं पारायण म्हणजे संकल्पयुक्त सेवा चालू केलेली आहे. तुम्ही तुमच्या यथाभक्तीनुसार अकरा दिवसाची करू शकता, एकवीस दिवसाची करू शकता, एकावन्न दिवसाची करू शकता किंवा एकशे आठ दिवसाची करू शकता. तर पहिल्यांदा आपल्याला सगळी देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर महाराजांची पंचोपचार पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर पहिल्यांदा आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तरीसुद्धा मी या व्हिडिओमध्ये अगदी संकल्पापासून उद्यापनापर्यंत सगळी माहिती सांगणार आहे. बघा, संकल्प करत असताना पहिल्यांदा तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं, देवघरापुढे बसायचं, बसण्यासाठी आसन घ्यायचं. त्यानंतर उजव्या हातावरती थोडंसं पाणी, फूल आणि अक्षदा घ्यायच्या. संकल्प कसा करायचा, पहिल्यांदा तुमचं नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणायचं आणि तुम तुमची जी काही इच्छा आहे, आता कोणाची नोकरी संबंधी असेल, मलाही मला मनासारखी नोकरी मिळावी, कोणाची विवाहासंबंधी असेल किंवा मा माझं लग्न लवकर व्हावं किंवा कुणाची मुलाबाळांसंबंधी काही प्रॉब्लेम्स असतील किंवा मला संतती व्हावी, मला गर्भधारणा राहावी, मला म्हणजे ब बऱ्याच जणांच्या काही इच्छा असतात, ती तुमची जी काही इच्छा आहे, तुमचं जे काही मागणं आहे ते महाराजांच्या पुढे बोलायचं आणि ते जे काही पाणी आहे, अक्षदा आहे, फूल आहे ते हातात धरायचं. पहिल्यांदा नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, गोत्र बो माहीत नसेल तर काश्यप म्हणायचं. तुमची जी काही इच्छा आहे ती बोलायची आणि महाराजांना सांगायचं की मी माझी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुमची एकशे आठ दिवसाची किंवा अकरा दिवसाची, एकवीस दिवसाची, एकावन्न दिवसाची जेवढी तुमच्या यथाभक्तीनुसार तुम्ही करणार आहात तर तसं बोलायचं आहे. एकावन्न दिवसाची मी सेवा करत आहे आणि ही सेवा जी आहे ती माझ्याकडून पूर्ण करून घ्या आणि निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे आणि माझी इच्छा आहे, जे काही माझं मागणं आहे ते पूर्ण होऊ दे असं बोलायचं आणि ते जे काही पाणी आहे ते खाल्या खाली एका डिशमध्ये सोडून द्यायचं. तर पहिल्यांदा असा साधा सोपा आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करून झाल्यानंतर आपल्याला सेवा चालू करायची. आता <clears throat> सेवा करायची म्हणजे काय काय करायचं, तर सर्वप्रथम आपल्याला हा जो काही ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत याचं एक पूर्ण पारायण करायचं. म्हणजे या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत, तर एक ते एकवीस अध्याय आपल्याला पूर्ण वाचायचे आहेत. म्हणजे हे पूर्ण ग्रंथ आपल्याला त्या दिवशी पठण करायचं आहे. असं तुम्हाला एकावन्न दिवस सलग एक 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 पारायण करायचं आहे. म्हणजे एक ते एकवीस अध्याय तुम्हाला रोज वाचायचे आहेत, रोज एक पारायण तुम्हाला करायचं आहे. आता हे तर झालं. पहिल्या दिवशी सेवा केली आपण, म्हणजे एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचून घेतले, म्हणजे एक पारायण आपलं पूर्ण झालं. आता ग्रंथ वाचून झाल्यानंतर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. स्वामींचा जो षडाक्षरी मंत्र आहे, ज्या ज्याची ताकद अनंतपटीची आहे, नामस्मरणाची ताकद आपल्या सगळ्यांना माहीत आहे की किती ताकद नामस्मरणामध्ये आहे. तर अकरा माळी जप तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणत असताना एक पाण्याचा ग्लास घ्यायचा, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आणि मग तारक मंत्र म्हणायचा. आणि ते जे काही पाणी आहे तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता, तुमच्या घरातील सर्व सद सदस्यांना देऊ शकता, तुमच्या घरात घरातील कोपऱ्यांमध्ये थोडं थोडं शिंपडू शकता, जेणेकरून तुमच्या लोकां म्हणजे घरात जेवढी काही लोकं आहेत ते सुद्धा पॉझिटिव्ह वाईब्स त्यांना मिळतील. घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे तीसुद्धा निघून जाईल. ता तारक मंत्राची ताकद अनन्यसाधारण आहे, त्यामुळे ते जे काही पाणी आहे ते वेस्ट करायचं नाही, सगळ्यांनी ग्रहण करायचं तीर्थरूपी. तर त्यानंतर महाराजांची आरती करायची आहे आणि आरती केल्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा. आता नैवेद्य तुम्ही तुमच्या यथाभक्तीनुसार साखरेचा, खडीसाखरेचा, शिऱ्याचा गोड नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आणि उपवास करायचा का? तर आता उपवास वगैरे या सेवेला अजिबात करायचा नाही. आता नियम काय? आता आज आपण गुरुवारच्या दिवशी ही सेवा केली, काय काय केलं तर एक पारायण केलं, म्हणजे एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचले, त्यानंतर अकरा माळी जप केला, अकरा अकरा वेळा तारक मंत्र म्हटला, महाराजांची आरती केली, नैवेद्य दाखवला. तर अशा प्रकारे आणि महाराजांना सकाळी किंवा संध्याकाळी जमलं तर दोन टाईम तुम्हाला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तुम्हाला जेवढे तुम्ही दिवस बोललेला आहे, एकावन्न दिवस आले, एकशे आठ दिवस असतील, अकरा दिवस, एकवीस दिवस, जेवढे दिवस तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे दिवस रोज तुम्हाला अशा प्रकारे सेवा करायची आहे. रोज एक पारायण करायचं, रोज अकरा माळी, रोज अकरा वेळा तारक मंत्र, नैवेद्य, आरती ह्या सगळ्या गोष्टी रोज करायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ताई म्हणाल की आम्हाला एका ठिकाणी बसून एवढा वेळ ही सेवा करणं जमत नाही, तर आम्ही टप्प्याटप्प्याने सेवा केली तरी चालेल का? तर हो, तुम्ही सकाळी दहा अध्याय वाचू शकता, संध्याकाळी अकरा अध्याय वाचू शकता, असं केलं तरी चालेल. टप्प्याटप्प्याने सेवा केली तरी चालेल, पण शक्यतो एका ठिकाणी बसून सगळी सेवा केली की आपल्याला देखील छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर काही लोकांना काही शरीराचे प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे कुणाला जास्त वेळ बसवत नाही, कुणाला पाठीचे वगैरे आजार असतात, <clears throat> त्यांनी टप्प्याटप्प्याने सेवा केली तरी चालेल, काही हरकत नाही. काही जणांचे लहान बाळ वगैरे असतात तर त्यांनी टप्प्याटप्प्याने सेवा केली तरी चालेल. आता मासिक धर्म सूतक, आता नियम अटी काय काय आहेत बघा. जेवढे दिवस तुमची सेवा चालू आहे, एकावन्न दिवस, एकशे आठ, अकरा, एकवीस, कितीही दिवस तुम्ही सेवा करा, पण जेवढे दिवस तुमची सेवा आहे तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा. आता बऱ्याच कमेंट्स येतील की ताई आमच्या घरात आणलं तर चालेल का, आमचे आम्ही तर खात नाही पण बाकीचे खातात, मग काय करायचं?
ते त्यांना आणू त्यांनी आणू देत, खाऊ देत, तुम्ही खायचं नाही. तुम्ही त्यांना आम्ही त्यांना करून दिलं तर चालेल का? तर हो, त्यांना करून द्या, त्यांनी खाऊ देत, काहीही करू देत, पण तुम्ही स्वतः तुम्ही सेवा करताय ना, तर तुम्हाला रो म्हणजे एकशे आठ दिवस कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. आता मासिक धर्मामध्ये सेवा करायची का? तर बघा, तुमचे अकरा पारायणं झालेले आहेत आणि बाराव्या दिवशी तुम्हाला जर मासिक धर्म आला तर तेवढे पाच सहा दिवस स्किप करायचे आणि परत पुढं कंटिन्यू करायचं. पण सुतक किंवा विटाळ जर आला तर पहिल्यापासून परत तुम्हाला सेवा स्टार्ट करायची आहे, कारण सुतक आणि विटाळ हा खूप दिवसाचा कालावधी असतो, त्यामुळे खूप दिवस खंड पडतो, त्यामुळे परत ती सेवा आपल्याला चालू करावी लागते. मासिक धर्म हा पाच सहा दिवसाचा काळ असतो, त्यामुळे ते एवढं काही नाही. पण मासिक धर्म जर आला तर परत कंटिन्यू आहे तिथून सेवा करायची, आणि सुतक विटाळ आलं तर परत पहिल्यापासून तुम्हाला संकल्प करून सेवा करायची आहे. <clears throat> तर अशा प्रकारे ही सेवा आहे, खूप प्रभावी सेवा आहे. सध्या माझीसुद्धा ही सेवा चालू आहे. खूप छान सुंदर अनुभव आलेला आहे. अजून सेवा पूर्ण पण नाही झाली, पण महाराजांनी खूप सुंदर अनुभव दिलेला आहे. नक्कीच थोड्या दिवसात मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. आणि उद्यापन वगैरे कसं करायचं, आता तुम्ही एकवीस दिवसाचं केलं आहे, एकशे आठ दिवसाचं केलं आहे, एक्कावन्न दिवसाचं केलं आहे किंवा जेवढे तुमच्या यथाभक्तीनुसार केले, तुमचे ज्या दिवशी तुमचे पारायण पूर्ण होतील त्या दिवशी असं उद्यापन वगैरे असं मोठं करावं लागतं असं काही नाही. तुम्ही स्वामींच्या केंद्रात जायचं आहे, मठात जायचं आहे, तिथे महाराजांना जाताना म्हणजे नारळ न्या, खडीसाखर, फूल एखादं न्या, तिथं महाराजांना ते अर्पण करा. तुमच्या यथाशक्तीनुसार दान करा, काही गर गरजू व्यक्तींना दान करा. तुम्ही पाच मुलं वाढू शकता, पाच मुली जेवायला घरात घालू शकता. ते जमत नसलं तर तुम्ही गरजूंना काही शाळेची पुस्तकं वाटू शकता, वह्या दान करू शकता. ज्यांना गरज आहे तिथे तुम्ही दान करू शकता, तरच तुमच्या से केलेल्या सेवेचं तुम्हाला फळ मिळेल. जिथे ज्याला किंमत नाही अशा व्यक्तीला जर तुम्ही एखादी गोष्ट दिली तर त्याचं पुण्य तुम्हाला मिळणार नाही. पण खरंच एखाद्याला गरज आहे आणि ती व्यक्ती ती वस्तू ती त्याच्यापर्यंत जर पोहोचली तर त्याचा आत्मा जो आहे तो किती त्याला सुख मिळेल आणि त्याचं पुण्यसुद्धा तुम्हाला मिळेल. त्यामुळे जिथे गरज आहे तिथे तुम्ही नक्की दान करा. अन्नदान करू शकता, एखाद्या गरजूला वस्तू दान करू शकता. महाराजांच्या मठात केंद्रात जाऊन तिथे तुम्ही अन्नदान काही रक्कम दान करू शकता आणि तिथे जाऊन महाराजांना नारळ, खडीसाखर, फूल अर्पण करून महाराजांना विनंती करायची आहे की माझी ही सेवा जी आहे ते पूर्ण तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतलेली आहे, त्याचं फळसुद्धा मला लवकर मिळू दे. काही जणांना लवकर अनुभव येतो. बघा, काही जणांचं असं असतं की सेवा पूर्ण झाली नाही, सेवा पूर्ण झाली तरीही मला अनुभव आला नाही. बघा, कधी कधी कुठेतरी आपले भोगसुद्धा आडवे येत असतात. सेवा पूर्ण करणं आपलं काम असतं, सेवा करणं आपलं काम असतं. महाराजांना माहीत आहे याला कधी द्यायचं, कोणती गोष्ट कधी याला याच्यापर्यंत पोहोचवायची. त्यामुळे एखादी गोष्ट लगेच इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून नाराज व्हायचं नाही. महाराजांना माहीत असतं, ते पाठ आपल्या पाठीशी कायम आहेत.
म्हणून महाराजांच्यावरचा विश्वास कधीही ढळू द्यायचा नाही, त्यांच्यावरचा विश्वास जो आहे तो अढळ ठेवायचा. महाराजांचं साधं तुम्ही एकदा जरी चुकून जरी तुमच्या तोंडात नाव आलं त्याचीसुद्धा महाराज परतफेड करत असतात. आणि आपण इतकी मोठी सेवा केलेली आहे, मनापासून केलेली आहे, त्याचंसुद्धा आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त महाराज आपल्याला फळ देत असतात. थोडं लेट देतील पण नक्कीच थेट देतील, इतकं भरभरून देतील की तुम्हीसुद्धा तुम्हालासुद्धा वाटेल की अपेक्षेपेक्षा जास्त मला महाराजांनी दिलं. म्हणून एखाद्या वेळेस <clears throat> थोडं लेट झालं, काहीतरी एखादी इच्छा पूर्ण व्हायला, एखादी गोष्ट मिळाली तर नाराज होऊ नका. तर असं आहे. त्याचबरोबर तुम्ही जी सेवा केलेली आहे ती तुमच्याच घरात पूर्ण करायची आहे. तर तुम्ही म्हणाल की ताई आमचे अकरा पारायण पूर्ण झाल्यात, मग बाराव्या दिवशी आम्हाला कुठेतरी बाहेर जावं लागतंय, मग तिथे सेवा केली तर चालेल का? नाही. तुमची सेवा ज्यावेळी आपण एखादी संकल्पयुक्त सेवा करत असतो त्यावेळी ती तुमच्याच घरात पूर्ण करायची आहे. आता एखाद्या वेळेस अचानकपणे जर तुम्हाला बाहेर जावं लागलं, एखाद्या वेळेस खंड पडला तर ठीक आहे, पण जास्त करून खंड पड पडणार नाही याची काळजी घ्या. ज जर कुठे बाहेर तुम्ही जाणार असाल तर सेवा करा, सेवा पूर्ण घरात करा, सकाळी लवकर उठा, सेवा पूर्ण करा आणि मग तुम्ही बाहेर जाऊ शकता. शक्यतो खंड पडू देऊ नका, पडणार नाही याची काळजी घ्या. आणि त्याचबरोबर आणखी काय, तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर नियम अटीसुद्धा सांगितलेल्या आहेत. मांसाहार कडकडीत वर्ज्य, घरातले खाता तर खाऊ देत, ब्रह्मचर्या पाळायची गरज नाही. बरेच सगळी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा क करू शकता. तुमच्या बऱ्याच दिवसाच्या काही इच्छा अपेक्षा असतील तर नक्की त्या पूर्ण होण्यास महाराज मदत करतील. बघा, असं असतं की म्हणजे आपण म्हणतो ना की महाराज आहेत का? महाराज आहेत, महाराज आहेत, फक्त आपला विश्वास महत्त्वाचा आहे. तर एक छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. काल कालच म्हणजे आमच्या इथे गावात केंद्र सुरू होऊन दोन वर्ष पूर्ण झाली. दोन म्हणजे दोन वर्ष पूर्ण काल झाली. काल वर्धापन दिन होता आणि काल मला केंद्रात जायची खूप इच्छा होती. ॲक्च्युली केंद्र म्हणजे केंद्र नाही, पण तिथं महाराजांचा फोटो असतो, दर रविवारी ते मार्गदर्शन केलं जातं. तर मला काल जायची खूप इच्छा होती, म्हणजे अशी इतकी तळमळ लागलेली की कधी एकदा पाच वाजता आहेत आणि मी कधी एकदा जाते, महाराजांचं दर्शन घेते असं वाटत होतं. पण इतका भयानक पाऊस आला, इतका म्हणजे इतका मोठा पाऊस आला काल की काल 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 मला जाणं शक्य नाही आणि प्रबल पण रड रडत होता, त्यामुळे मला जाणं शक्य झालं नाही. पण ती तळमळ बघा, आप आपण जरी असं म्हणलो, आपल्याला जरी महाराजांच्यापर्यंत जाणं शक्य झालं नाही ना, तरी महाराज आपल्यापर्यंत येत असतात, हे तितकंच खरं आहे. काल मला महाराजांच्यापर्यंत जायचं जमलं नाही, पण ती कुठेतरी तळमळ मला लागली होती की मला आज ज जमलं नाही जमलं नाही, खूप इच्छा असूनसुद्धा माझं हे ही इच्छा पूर्ण झाली नाही. पण महाराजांचा प्रसाद माझ्यापर्यंत आला. मी मी कुणा कुणापाशीच असंच म्हटलं नव्हतं की मला महाराजांचा प्रसाद द्या, पण ज्या आमच्या घरामध्ये ज्या म्हणजे ताई येतात कामाला, त्या ताईंनी माझ्यापर्यंत तो प्रसाद पोहोचवला. त्यांनी फोन केला रात्री आठ वाजता की मी तुझा प्रसाद आणलेला आहे. मी त्या ताईंना सांगितलं पण नव्हतं की ताई माझ्यासाठी थोडा प्रसाद घेऊन या, पण कुठेतरी महाराजांना ती काळजी होती. त्यांचा प्रसाद जो आहे तो माझ्यापर्यंत पोहोचला. रात्री आठ वाजता त्या ताईने फोन केला की मी तुझा प्रसाद तुझ्यासाठी प्रसाद आणला आहे महाराजांचा. आणि खूप म्हणजे खूप भारी वाटलं की आपण जरी महाराजांच्यापर्यंत पोहोचत नसलो तरी महाराज आपल्यापर्यंत ती तळमळ बघून, तो विश्वास बघून, ते प्रेम बघून नक्कीच महाराजांना आपल्याला आपली काळजी असते. आणि तो प्रसाद शेवटी माझ्यापर्यंत घरात आला. भले मला तिथं जायला मिळालं नाही, पण महाराज माझ्या दारात स्वतः आले, प्रसादारूपी आले पण आले. तर इतका विश्वास अस आपला असला पाहिजे. म्हणून म्हणते कितीही काही झालं तरी महाराजांचा वरचा विश्वास तुम्ही अढळ ठेवा. थोडा व्हिडिओ मोठा झालेला आहे, माफ करा. आणि अशा प्रकारे तुम्ही ही सेवा नक्की करा, नक्कीच तुम्हाला चांगले अनुभव येतील, आल्याशिवाय राहणार नाहीत. तर आजची आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.